सेक्टर 3 मध्ये शिवराज मित्रमंडळाचे अध्यक्ष तथा माजी विरोधी पक्षनेते मनोज हळदणकर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळच्या सत्रात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजाविधीप्रमाणे पूजन व महाआरती, सत्यनारायण महापूजा, स्थानिक नागरिकांसाठी आरोग्य चिकित्सा शिबिर व सायंकाळच्या वेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आरोग्य तपासणी शिबिरात रक्तदान तपासणी, मधुमेह तपासणी, ECG तपासणी अशा विविध आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये तरुण वर्गासह ज्येष्ठ नागरिकांनी देखील सहभाग घेतला. सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी शिवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 3 रेल्वे स्थानक, जनता मार्केट अशी काढण्यात आली. यावेळी विद्युत रोषणाईत पालखी हे मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यामध्ये महिला व पुरुष शिवसैनिकांनी आपल्या डोक्यावर भगवे फेटे परिधान करत डीजेच्या तालावर नाचण्याचा मनसोक्त आनंद घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक राजू पाटील, व्यापारी सेना अध्यक्ष रमेश अगरवाल, विभाग प्रमुख कृष्णा यादव, उपविभाग संघटिका रामेश्वरी मालवणकर, शाखा प्रमुख चिघा रावते, युवा सेना अधिकारी मंगेश मिस्किन, आकाश दीक्षित, रविराज गायकवाड, संदीप घरत, रवींद्र गुढेकर, गणेश वीरसूर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
मी प्रथमतः सर्वांना जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्राचा आराध्यदैवत राजा छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती या ठिकाणी उत्साहात साजरी करते. शिवराज मित्रमंडळाच्या माध्यमातून गेल्या 27 वर्ष सातत्यानं अविरतपणे या ठिकाणी, म्हणजे मी एकटा नव्हे तर हे सर्व तळागाळातले आमचे कार्यकर्ते, युवा सेना असेल, मंडळाचे पदाधिकारी असेल, युवा सैनिक असेल, व्यापारी वर्ग असेल, इथल्या सगळ्यांच्या मदतीनं हा उत्सव या ठिकाणी सातत्यानं कसल्याही प्रकारचा गालबोट न राहता यशस्वीरित्या पार पाडतो. जी मंडळी या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहतात, ज्यांना कसल्या प्रकारचं आमंत्रण या ठिकाणी लागत नाही, एक प्रथा या ठिकाणी आम्ही पाडून दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहत असाल की किती उत्साहात ही जयंती साजरी केली जाते आणि प्रत्येकाच्या मनामनात एक मॅनेजमेंट गुरु म्हणून ज्यांचं नाव अधिराजपणे मनात मध्ये रुजलेलं आहे, अशा शिवाजी महाराजांची जयंती ही सातत्यानं या ठिकाणी उत्साहात होईल अशा प्रकारची ग्वाही इथली मंडळी देतात, कारण त्यांच्या सहकार्यामुळेच हे सगळं शक्य आहे.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी प्रभाग क्रमांक 13 येथे खूप उत्साहात आणि जल्लोषात शिवजयंती साजरी केली. प्रभाग क्रमांक 13 येथे गेली अनेक वर्षे शिवजयंती एवढ्याच मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषात साजरी केली जाते आणि इथल्या नागरिकांनी उदंड प्रतिसाद देऊन आमच्यावरती प्रेम व शिवजयंती साजरी करून जो उत्साह दाखवलाय तो अगण्य आहे. त्यांचं एक कौतुक केल्या खूप कौतुक करेल तेवढं. सर्व नागरिकांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मी प्रथमतः सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. ही शिवजयंती आम्हाला एक सण असल्यासारखं वाटतं. दरवर्षी आम्ही शिवजयंती कधी येतो हे पाहत असतो आणि यामध्ये सर्व नागरिकांचा आणि विशेष करून महिला कार्यकर्त्यांचा खूप सहभाग असतो. आणि यामध्ये आम्ही प्रथमतः सकाळी सत्यनारायणाची महापूजा आणि नागरिकांसाठी फ्री बॉडी चेकअप याचं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि मी सर्व नागरिकांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन थांबते.